Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्र हा आदिशक्तीचा सण मानला जातो. महाराष्ट्रात नव्हे तर देशातील विविध भागात नवरात्र हा सण उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला जातो. देवीने नवरात्रीचे नऊ दिवस भीषण युद्ध करून अनेक दैत्यांचा संहार केला, महिषासुराचा वध केला, म्हणून महिषासुरमर्दिनी असे तिचे नाव रूढ झाले. या तिच्या शक्ती रूपाची पूजा नवरात्रीत केली जाते. वाघावर आरूढ झालेली, हातात तलवार, खडग आदी शस्त्रे धारण केलेली देवीची मूर्ती नवरात्रीत पूजली जाते. दुर्जनांचा नाश करणारी आणि सज्जनांचे रक्षण, मंगल व कल्याण करणाऱ्या आदिमाई शक्तीची या काळात पूजा केली जाते. आणि आज म्हणजे तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होत आहे. परंपरेनुसार दुर्गा पूजेची सुरुवात घटस्थापनेपासून केली जाते. घटस्थापनेनंतर पुढील दहा दिवस नवरात्रोत्सव जल्लोषात साजरा केला जातो. घटस्थापनेनंतर देवीसाठी अखंड ज्योतीही प्रज्वलित केली जाते. या काळात भक्त दुर्गा मातेची पूजा करतात आणि उपवासही करतात. या नऊ दिवसात देवीच्या नऊ वेगवेगळ्या रूपांना त्यांच्या आवडता नैवेद्य अर्पण केला जातो. असं केल्याने दुर्गा माता अत्यंत प्रसन्न होते आणि आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजाही केली जाते. तसेच या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान केले जातात. या दिवशी आपल्याला शैलपुत्री देवीची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं हे होणार आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नवरात्रीचे नऊ दिवस मातेची भक्ती आणि साधनेसाठी अत्यंत पवित्र मानले जातात. राजा हिमालयाची कन्या पार्वतीच्या रूपातील शैलपुत्री देवीची नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पूजाही केली जाते. तसेच आपल्याला आज देवीला तुपाच्या पदार्थांचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. माळा ही केशरी फुलांची आपल्याला देवीला अर्पण करायची आहे. तुम्ही शेवंती, सोनचाफ्याच्या फुलांची माळा ही देवीला अर्पण करू शकता. तसेच आजच्या दिवशीचा रंग आहे पिवळा.
आणि आजच्या दिवशी तुम्हाला देवीच्या ओम देवी शैलपुत्राय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. तर हे सर्व सेवा जी आहेत ते आपल्याला दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा करायचे आहेत. आता जो उपाय आपल्याला करायचा तो कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी तिने सांजेच्या वेळेस करायचा आहे. म्हणजे संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंतची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तरी येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. दिवा तुम्ही कोणताही घेऊ शकता, तुम्ही मातीची पंती घेऊ शकता, स्टील, पितळ किंवा तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये जो दिवा घेतो तो घेतला तरीही चालणार आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची आहे. तसेच ह्या दिव्यामध्ये आपल्याला आवर्जून शुद्ध गाईचं तूप हे टाकायचं आहे, कारण गाईचं तूप हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आणि जर आपण गाईचं तूप टाकून हा उपाय केला तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. कारण कोणताही उपाय जो आपण लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता करतो, त्यामध्ये जर आपण तूप वापरलं तर केलेल्या उपायाचं आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. आता आपल्याला काय करायचं, एक प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये आपल्याला एक चमचाभर हळदही टाकायची. ती हळद त्या प्लेटवर आपल्याला व्यवस्थित पसरवून घ्यायची आणि त्या हळदीवर आपल्याला हा जो दिवा आपण तयार केला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता जर तुमच्या घरी अखंड दिवा लावत असतील तरीसुद्धा हा अजून एक दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये आज संध्याकाळी प्रज्वलित करायचा आहे. योगायोगाने आज आहे गुरुवार आणि नवरात्रीचा पहिला दिवससुद्धा आणि आजचा रंग आहे पिवळा. आणि जेव्हा आपण दिव्याखाली हळद ठेवतो त्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य ते दूर होतं. तसेच आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा भरभरून कृपाही होत असते. आता आपल्याला देवघरामध्ये बसूनच काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. तसेच तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं आपल्याला पठण हे करायचं आहे. तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये अखंड रूपी वास करण्याकरता, आपल्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ती करता, तसेच आपल्या जीवनामध्ये असणारे जे दुःख आहेत, विघ्न आहेत, संकट आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे, ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे.
ह्या दिव्यामध्ये आपल्याला तेल किंवा तूप एवढं टाकायचं जेणेकरून हा दिवा कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहील. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं, देवपूजा करायच्या अगोदर ह्या दिव्याखाली जी हळद आहे ती आपल्याला एका डब्बीमध्ये भरून ठेवायची आणि जेव्हा पण आपण कोणत्याही महत्त्वाच्या कामाला जात असेल तेव्हा आवर्जून आपल्याला ही हळद आपल्या कपाळावर लावून जायचं. असं केल्यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक कार्यामध्ये भरभरून यश हे मिळत असतं. तसेच सि सुवासीन महिला दररोज आपल्या कपाळावर हळद कुंकू हे लावत असतात. तर हळद कुंकू लावताना आवर्जून ह्या डबीतली हळदसुद्धा आपल्याला आपल्या कपाळावर लावायचं आहे. हळद लावल्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो बलवान होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. लक्ष्मी प्राप्तीकरता, इच्छापूर्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय नक्की करा. हा उपाय केल्यामुळे तुमचं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shree swami samarth. जय माता दी.